अजून कोणाचा प्रश्न आहे?
तर agnihotra bhasma कधी आणि कसं वापरायचं? म्हणजे पंधरा दिवसातून एकदा, वीस दिवसातून, दहा दिवसातून?
हा, आपण आता सुरुवातीला ज्यावेळेस वापरतोय, ज्यावेळेस आपल्या मातीचं पोषण नाही त्यावेळेस आपण जेवढं जास्त वापरेल, पंधरा दिवसातून वापरा, दहा दिवसातून वापरा, तेवढं मातीचं हेल्थ लवकर आपल्याला इम्प्रूव्ह झालेलं दिसतं. जर आपण कधीतरी वापरत असेल, महिन्यातून एकदा वापरत असेल तर त्या जमिनीचं पोषण नाही होणार, पिकाचंच पोषण फक्त होईल. पण जमिनीला पिकाचं पोषण होऊन शिल्लक राहिले पाहिजे काहीतरी. म्हणून आपल्यावरती अवलंबून आहे की किती वापरायचं. जसं आपण रासायनिक खतं वापरताना विचार करतो का की किती द्यायचं, किती दिवसांनी द्यायचं, काहीच बघत नाही आपण. का? जेवढं आपण त्याचं प्रमाण वाढवू तेवढं आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि ह्यातून तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट होणार नाही. जसं केमिकलमुळे अति खताचा वापर केला तर काय परिणाम होतो ते आपण बघितलेले आहे, झाडं झाडं जळतात. पण ह्याच्यातून असं होत नाही की तुम्हाला प्रमाण जास्त झालं म्हणून काय साईड इफेक्ट झाला किंवा प्रमाण कमी झालं म्हणून तुम्हाला परिणाम झाला नाही, अशी कोणतीही गोष्ट घडत नाही. आता प्रत्येकाला आपल्या आपल्या जमिनीची परिस्थिती माहीत असते, जमिनीचं आपलं स्वास्थ्य काय हे प्रत्येकाला माहीत आहे. कारण का प्रत्येकाच्या जमिनीनुसार त्यानं त्याच्याप्रमाणे ठरवलं पाहिजे की मी किती दिलं पाहिजे, नाही की मी सांगतो म्हणून दिलं पाहिजे. आता माझी जमीन जर माझी तंदुरुस्त असेल तर मी महिन्याने दिलं तरी मला चालतं. म्हणून जर मी म्हणलं की मी महिन्याने देतो तर तुम्ही महिन्याने देऊन तुम्हाला रिझल्ट येणार आहेत का? नाही. म्हणून तुमच्या जमिनीचा पोत कसा आहे, जमिनी तुमच्या किती चांगली आहे किंवा किती त्याला गरज आहे, ह्या प्रमाणात तुम्ही वापरा. त्याला कोणत्याही प्रमाणाची गरज पडत नाही. प्रमाण तर मी सांगितलेलं आहे, पण किती दिवसाच्या अंतराने वापरायचे तुम्ही ठरवलं पाहिजे. आता ज्यावेळेस आपल्याला केमिकलच द्यायचं नसेल आणि केमिकलचा जर वापरच करायचा नसेल तर ह्याचं प्रमाण तुम्ही तेवढ्या पट्टीत वाढवलं पाहिजे, तर त्या पिकाचं पोषण होईल.
म्हणजे
पिकाचं पोषण होऊन जमिनीला शिल्लक राहील. आज काय होतंय तर फक्त पिकाच्या पोषणापुरतं आपण देतोय, जमिनीला पोषणाला शिल्लक काहीच राहत नाही. म्हणून आपलं एकच पीक चांगलं येतं आणि दुसरं पीक परत चांगलं येत नाही. का?
हम्म, हम्म.
तर आपण फक्त पिकाला लागेल एवढी मर्यादा, जे आपण माती परीक्षण करतोय त्याच्यामध्ये पिकाला लागणार एवढेच घटक सांगितलेले असतात, मग आपण तेवढेच मात्रेत टाकतो. मग माती परीक्षणानुसार तेवढं दिलेले मात्र तेवढं पीक चांगलं येतं. का? तर पिकाला लागेल तसं दिलं, पण त्या जमिनीत शिल्लक काही राहिलं का?
नाही.
काहीच नाही. जसं आपल्या घरी जर दहा माणसं असतील किंवा चार माणसं जेवणारे असतील, त्या प्रमाणात आपल्या त्या स्वयंपाक असला पाहिजे ना. आपण स्वयंपाक करतो दोनच माणसाचा आणि चार माणसांना आपण जेवायला बसा म्हणून सांगतो, किंवा चार माणसं बसणार असतील पण त्यातली दोन माणसं अगोदर जेवतात, दोन माणसं नंतर जेवणारे असतात.
हम्म.
पण स्वयंपाकच दोन माणसाचा होता तिथे चार माणसं जेवतील का?
नाहीच की.
दोन्ही त्यांच्या पोटभर खाल्लं पण दोन उपाशीच मेली ना.
हम्म, हम्म,
मग तशी आज आपल्या ह्या जमिनीची अवस्था झालेली, आपण फक्त पिकापुरतं देतोय, पण पिकाची गरज भागून जमिनीत किती शिल्लक राहतंय हे नाही बघत. पण आज केमिकल शिल्लक राहतंय का, तर पीक ते घेतच नाही, ते पडून राहते जमिनीत तसंच, म्हणजे पिकाची गरज भागत नाही आणि जमिनीत अतिरिक्त साठते.
हम्म.
ही रासायनिकची उलटी परिस्थिती होते. पण जर आपण अग्निहोत्राने सेंद्रियकडे गेलो तर आपल्याला किती द्यायचं प्रमाण हे नाही पाहिजे विचारलं पाहिजे, मला किती जास्तीत जास्त देता येईल हे वापरलं पाहिजे. आता मी ज्यावेळेस देतो त्यावेळेस मला जर दोनशे लिटरचं प्रमाण सांगितलं असेल तर मी तिथं चारशे लिटर देतो. मी काय करतो, एकरी दोनशे लिटरचं जर प्रमाण सांगितलं असेल, आता हे फॉर्म्युले काय मी तयार करत नाही, असेच मी पण फॉर्म्युले त्याचा अनुभव घेतोय, त्याचा काय परिणाम होतोय ह्याचे मी बघतोय. ह्यातला कोणताच फॉर्म्युला मी स्वतः बनवलेला नाही, ज्यांनी बनवले ते अतिशय उत्तम फॉर्म्युले बनवले, आपण त्यांचे आभार मानले पाहिजे, त्यांनी हे फॉर्म्युले आपल्याला दिलेत बनवून. पण त्यांनी जे प्रमाण सांगितलं त्याच्यापेक्षा पण मी जास्त वापरतो पाणी, त्याच्यापेक्षाही जास्त प्रमाण मी सोडतो. का, तर मला माहित आहे की माझी जमीन आज तेवढ्या क्वालिटीची नाहीये, मग मला जर बाहेरून त्याला काही द्यायचं नसेल तर किमान हे तर मी त्याला पोटभर दिलं पाहिजे. आज आपण प्रत्येक ठिकाणी त्या सोनाराचं सोनं मोजल्यासारखं आपण प्रमाणात मोजून देतोय पिकांना. का, तर त्याने फॉर्म्युला तेवढं सांगितलं, प्रमाण तेवढं सांग, प्रमाणात सांगितलेल्या गोष्टी करा, पण प्रमाणात कुठेही तुम्ही कमी जास्त करू नका.
हम्म.
पण सोडायचं जे आहे, जे दोनशे सांगितले ते तुम्ही चारशे सोडवा, जिथे चारशे सांगितले तुम्ही तिथे आठशे लिटर सोडा, प्रमाण वाढवा, पण प्रमाण तुम्ही कमी करू नका. कशातलं, त्यांनी सांगितलेल्या घटकांमधलं. नाही तर आपल्याला काय असतं की बघूया की शंभरच्या ऐवजी मी दोनशे ग्रॅम भस्म घेतो की, मग मी दोन तुरटी दोनशे ग्रॅम घेतो की, हे क्वांटिटी नाही वाढवायची आपल्याला. दिलेल्या त्यांनी जे फॉर्म्युले त्यांनी तयार करून दिले ते काहीतरी त्यांनी रिसर्च केलेलं आहे, काहीतरी त्यासाठी त्यांनी वर्ष घालवले की एवढ्याच प्रमाणात हे असलं पाहिजे. पण पाणी किती सोडायचं, चारशे सोडायचं, पाचशे सोडायचं, ह्याला लिमिट नाही आहे आपल्याला.
हम्म.
पण फॉर्म्युल्यामध्ये दिलेल्या वस्तू तेवढ्याच प्रमाणात घ्यायचा, ह्याला प्रमाण असलं पाहिजे. नाहीतर आपण मग आता काहीतरी करायला जातो, मग आपल्याला रिझल्ट येत नाही, मग आपण काय म्हणतो, अरे ते फॉर्म्युला नाही चांगला. म्हणजे आपण एक दिवस करणार आणि त्यांच्या इतक्या वर्षाच्या मेहनतीवरती आपण काय करणार, पाणी टाकणार.
पाणी टाकणार.
का, तर आपल्या चुकीमुळे.
बरोबर आहे.
त्यांनी त्याचं जास्त घेऊन पण प्रमाण बघितलं असतं, कमी घेऊन मी प्रमाण बघितलं असतं, त्यांचं ऑड प्रमाण घेऊन पण बघितलं असतं. म्हणजे त्यांना काहीतरी एक तिथं रिझल्ट आलेला असतो की तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही प्रमाण घेत जा. आणि मग त्याची क्वांटिटी किती सोडायची, प्रमाण किती सोडायचं, किती दिवसानं सोडायचं, हे त्या त्या शेतकऱ्यावरती अवलंबून असतं. तुम्ही जेवढं त्याला देत जाईल.
केसांना काय लावलंयस रे बा?
हॅलो हॅलो बोला,
स्प्रेइंग मध्ये किती प्रमाण वापरावं? म्हणजे असं डस्टिंग आणि स्प्रेइंग वेगळं.
कशामध्ये?
स्प्रेइंग स्प्रेइंग स्प्रे करताना पिकावर.
स्प्रेला स्प्रेला आपल्या पिकाला प्रमाण किती लागतं, किती पाणी लागतं. आता प्रत्येकालाच पाणी एकसारखं लागत नाही, पण आपण जे प्रमाण सांगितले दोनशे लिटर पाण्याचं सांगितलं.
हो.
दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम अग्निहोत्र भस्म आणि वीस ग्रॅम तुरटी सांगितलेली आहे. मग ते जे दोनशे लिटर पाणी आहे ते एकरी दोनशे लिटर स्प्रेला सरासरी पुरतं रेग्युलर प्रमाणे. जर त्याच्यात वाढ होत असेल पाण्यामध्ये तर तेवढ्या प्रमाणात अग्निहोत्र भस्माचं प्रमाण पण वाढवलं पाहिजे आणि तुरटीचं प्रमाण पण तेवढं वाढवलं पाहिजे. तुरटी का वापरतोय आपण? तर जसं आपण दुकानातून स्प्रेडर वापरतो, स्टिकर वापरतोय पसरवण्यासाठी आणि आतमध्ये पानामध्ये जाण्यासाठी, ते काम तुरटी करते. स्प्रेडरचं आणि आतमध्ये खेचण्याचं, मग ते जमिनीत असेल किंवा पाण्या पानामध्ये असेल. आज आपली जमिनीच एवढी कडक आहे की त्या जमिनीमध्ये खाली शोषलंच जात नाही. मग तुरटी ते काम करते की जमिनीमध्ये त्याला खेचून घेण्याचं काम करते, खाली खाली नेण्याचं काम करते. ज्यावेळेस तुमची जमीन सच्छिद्र होईल, पूर्ण भुसभुशीत होईल, त्यावेळेस तुम्हाला तुरटी सुद्धा वापरायची गरज नाही. नुसतं अग्निहोत्र भस्माचं पाणी जर सोडलं तर त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट येतात. आज आपल्याकडे जळगावचे काल शेतकरी होते, आज पण असतील जॉईन झालेले ते विजयजी, ते फक्त आता अग्निहोत्राचं भस्मच सोडतात, फक्त पाणी सोडतात, तुरटी वापरायची गरजच नाही, कारण रान तेवढं त्यांचं पोकळ झालं आज. पण प्रारंभिक अवस्थेत आपल्याला तुरटी वापरणं गरजेचं आहे का? तर आपलं रान तेवढ्या पद्धतीचं तयार नाही, कारण रानात पूर्णपणे आता आपल्या असा घट्टपणा आलेला आहे की ज्याच्यामध्ये मला बिगर चप्पल घालता काढता चालता येत नाही. ज्यावेळेस मागच्या शनिवारी माझ्याकडे शेतकरी आले त्यावेळेस म्हणले सर आम्हाला तुमच्या जमिनीत चप्पल काढून चालून बघायचंय की तुम्ही बोलता ते आहे का जमिनीमध्ये तुमच्या? म्हणलं चाला, मला काही अडचण नाही, तुम्ही चप्पल घातली नाही घातली की मला फरक पडत नाही. मग ते तासभर त्या जमिनीत ज्यावेळेस फिरले त्यावेळेस त्यांना असं कुठंच वाटलं नाही की ते जमीन मला खालून टोचते. ते सर म्हणले जमिनीवर मी चालतोय असं मला वाटतच नाही म्हणले इथं चाललं तर, कारण माती पूर्ण मऊ लागते. मग ती माती आपल्याला निर्माण ह्या अग्निहोत्राच्या पाण्यानं तयार होते किंवा त्या भस्मानं तयार होते की तुरटीचं पाणी सोडतो त्यावेळेस ते जमिनीतलं जे स्पार्टिकल आहे, जे घट्टपणा येतोय तो काय होतोय, कमी कमी होत जातोय. ठीक आहे, अजून काय प्रश्न आहे?